गुन्हेगाराला कुठलाही धर्म नसतो, त्याची मानवतेच्या अंतर्गत कुठलीही बाबी ह्या काही कामाच्या नसतात, कारण त्यांनी केलेला हा गुन्हा अक्षम्य असतो आणि तो जर गुन्हा बलात्काराचा असेल तर त्याला कुठल्याही प्रकारची त्याला शिक्षा व्हावी हे अत्यंत गरजेचं असतं. तेवीस तारखेला सकाळच्या वेळेस तेरा वर्षीय मुलगी घरातून बाहेर पडते दुकानात जाण्यासाठी, परंतु ती मुलगी घरातून येत घरी परतत नाही. सहा ते सहा तास उलटल्यानंतर घर घरातल्या लोकांनी संशय येतो आणि ते पोलीस चौकी गाठतात. त्याच्यानंतर त्याची तक्रार दिली जाते, परंतु रात्रीपर्यंत देखील मुलीचा थांगपत्ता लागत नाही. अशातच बापगाव येथे एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह सापडतो आणि त्याच्यानंतर पोलीस चक्र फिरतात. सदर घटनेनंतर पोलिसांनी तपास तपास करतात की जवळपास कुठल्याही पोलीस ठाण्यामध्ये सदर अशा एखाद्या मुलीची तक्रार करण्यात आलेली आहे का, तर त्यात निष्पन्न होते की कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये सदर अशा ते तेरा वर्षीय मुलीची हरवण्याची तक्रार नोंदवण्यात आली आणि त्यानंतर जे आई वडील ज्यांनी तक्रार दिली होती ते जाऊन त्या मुलीला तिथे पाहतात आणि एकच हंबरडा पडतात, कारण ती त्यांचीच मुलगी असते जी तेरा वर्षाची असते. यानंतर पोलिसांचे सूत्र फिरतात आणि मागील पार्श्वभूमी हे लक्षात घेऊन असं माहिती काढण्यात येते की विशाल गवळी नावाचा जो आरोपी आहे, ज्याच्यावरती आतापर्यंत अनेक केसेस आहेत, आठ ते नऊ वेगवेगळे केसेस आहेत, त्याने सदर मुलीला रिक्षातून उचलून घेऊन जाऊन तिच्यावरती पाशीव बलात्कार केला आणि त्याच्यानंतर तिची हत्या केली. त्या हत्यानंतर त्या मुलीला विल्हेवाट करण्यासाठी त्याने आपल्या पत्नीचे पत्नीचा देखील त्याने सहकार्य घेतलं आणि बापगाव येथे जाऊन त्या मुलीचा मृतदेह टाकला. अशानंतर पोलिसांनी जे पथकं इकडे तिकडे पाठवली होती त्यानंतर त्याला शेगाव येथून विशाल गवळी जो त्याची सासूरवाडा आहे तिथून त्याला अटक करण्यात येते आणि अटक केल्यानंतर ज्यावेळेस तो माध्यमांच्या समोर तो त्यावेळेस तो बी असा विक्टरी विजय मुद्रेचे त्याने तो एक सिम्बॉल दिलेला असतं की त्याने जसा काही मोठा काही पराक्रम गाजवलेला आहे. यातूनच निष्पन्न होते की त्याची हैवानियत आणि गुन्हे करण्याची जी पार्श्वभूमी आहे किती खतरनाक आहे. जवळपास असलेल्या अनेक नागरिकांनी सांगितले की कशा प्रकारे हा विशाल गवळी तिथे गुंडगिरी करायचा, परंतु लगेच सुटून यायचा, त्याला राजकीय पाठबळ मिळत आहे का याची देखील माहिती घेणे अत्यंत गरजेचं आहे. सदर गुन्हेगाराला अटक केल्यानंतर आणखी एक गुन्हेगार आता फरार आहे, त्याचा तपास घेण्यात येत आहे, परंतु विशाल गवळी याने केलेला जो अपराध आहे तो अक्षम्य आहे. नागरिकांनी याबद्दल मोर्चा काढून सदर गुन्हेगारावरती फाशीची शिक्षा देण्यासाठी मागणी केलेली आहे. या मागणीमध्ये नागरिकांनी पूर्णपणे एक आक्रोश व्यक्त केलेला आहे. या सगळ्या घटनेनंतर एकच असं माहित होते की गे-, गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्र हा बिहार आणि उत्तर, उत्तर प्रदेश झालेला आहे का असंच काहीतरी दिसत आहे. कारण की गुन्ह्यावर गुन्हे घडत आहे, पोलिसांचा कुठल्याही प्रकारचा दबाव हा असा राहिलेलाच नाही. जर बदलापूरच्या प्रकरणामध्ये तात्काळपणे जर त्याचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे, परंतु आता हा जो अपराध अपराधी आहे याचं काय, अशीच भावना आता कल्याण येथील अनेक कल्याण येथील जनतेमध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे.
पूर्व कोळशेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधला जो कालचा प्रकार होता त्याच्यामध्ये काल रात्रीच आपण त्यामध्ये एका आरोपीला रात्रीमध्ये अटक केली होती आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा शेगाव या ठिकाणाहून दुसरा जो यातला मुख्य आरोपी आहे तो मुख्य आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता आमची त्या टीम त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि त्या सध्या तो मुख्य आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे. पोलिसांचा सर्व C C T V footage जे आहे त्याचे आम्ही पाहणी सुरूच आहे कालपासून. त्यामध्ये त्याच्यामधून काही सी सी टी व्ही फुटेजवरून आपल्याला दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी एक मुख्य आरोपीला आता आपण थोड्या वेळ ताब्यात घेतलेला आहे. एक रिक्षा पण त्यामध्ये यूज केली गेली आहे, ती रिक्षासुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे. अशा पद्धतीने सी सी टी व्ही फुटेजचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करून अजूनही त्यामध्ये काही वेगळा लोक त्यामध्ये अजून काही इन्व्हॉल्व आहेत का नाही या दृष्टिकोनातून आमचा तपास सुरू आहे. पण आता दोन्ही आरोपींना जे मेन आरोपी होते त्या दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अटकेची कारवाई करत आहोत.
सर या आरोप सर
आरोपीचं नाव विशाल गवळी आहे. तो ह्या या ठिकाणचा राहणार आहे कोळशेवाडीमधलाच आणि यापूर्वीचे त्याच्यावरती काही प्रॉपर्टी ऑफेन्स, काही यापूर्वीचे गुन्हे त्यावरती दाखल आहेत. त्या पद्धतीने त्याचा रेकॉर्डसुद्धा पोलीस स्टेशनला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्याच्यावरती आता ताब्यात घेऊन पुढे अटकेची कारवाई करून योग्य ती कारवाई करणार आहोत. जे काही स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असेल सध्या तर त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करून त्याला जेलमध्ये करण्या प्रायोरिटी आहे आणि त्याच्यावरती जे काही त्याचे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याचा सर्व करून त्याच्यावरती जे काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन ते आम्ही सर्व त्यावर करणार आहोत.
सर, आरोपीची पत्नी त्या संदर्भात काय सांगाल?
सध्या आरोपीच्या पत्नीला सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्याच्यामधून जे काही अँगल्स किंवा जे काही गोष्टी बाहेर पडतील त्यानुसार त्याचा प्रत्येक आरोपीचा रोल त्यामध्ये ठरवला जाईल. सध्या गुन्ह्याच्यामध्ये स्वतः आरोपी आणि त्याची पत्नी या दोघांना त्यामध्ये अटक केलेला आहे.
सर, विशाल गवळी याचं विकृत आहे हे सिद्ध झालेलं आहे.
आहे त्याबद्दल आत्ताचे हे त्याच्या यापूर्वीचे दोन लग्न झालेले होते, हे तिसरं लग्न अशाबद्दलची माहिती आहे आणि त्या पर त्या दृष्टिकोनातूनही तपास सुरू आहे की कोणत्या प्रकारे अजूनही त्या ठिकाणी असा प्रकार आहे. त्यानुसार आमचा जो असेल तो योग्य तो तपास सुरू आहे.